आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Saoner तालुक्यातील केळवद पोलीस स्टेशन अंतर्गत सावनेर केळवद मार्गावर भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीला जबर धडक दिली. या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकीवरील दोन तरुणांचा मृत्यू झाला. ही घटना केळवद येथील आर टी ओ चेकपोस्टजवळ गुरुवार नऊ जानेवारीला रात्री सात वाजता सुमारास घडली. हर्षल गोपाल गुर्वे, वय बावीस वर्षे, राहणार उटीकाटा, तालुका संसर, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश व राम बलिराम राठोड, वय पस्तीस वर्षे, राहणार लाहोरा, यवतमाळ अशी मृतांची नावे आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दोघेही दुचाकीने सावनेरहून केळवद मार्गे संसरकडे जात होते. या दरम्यान आर टी ओ चेकपोस्टजवळ वेगाने आलेल्या अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली व अज्ञात वाहनाने घटनास्थळाहून पसार झाले. अपघात एवढा भीषण होता की या अपघातात दोन्ही जखमींपैकी एकाच्या पायाचा तुकडा त्याच्यापासून किमान पंधरा फूट अंतरावर पडून असल्याचे आढळून आले. या यामुळे अपघात आणि वाहनाच्या धडकेची तीव्रता लक्षात येते. या घटनेची माहिती केळवद पोलीस ठाणेदार अनिल राऊत यांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. जखमींना लगेच सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने सावनेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. येथील डॉक्टरांनी दोघांनाही तपासाअंती मृत घोषित केले. या प्रकरणी केळवद पोलीस अज्ञात वाहनाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहे. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.